आणि यानंतरची बातमी मोठी आहे. विमान हॉस्टेलला धडकल्यानंतर मुलांनी उड्या घेतलेल्या आहेत. हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांनी उड्या मारलेल्या आहेत. विमान दुर्घटनेनंतरचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये आपण पाहतोय विमान धडकलं आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी थेट उड्या मारल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी घाबरलेले होते आणि त्या दरम्यान या विद्यार्थ्यांनी थेट उड्या मारल्या असल्याचं बघायला मिळतंय. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, आपण पाहतोय अहमदाबाद मधल्या एअर इंडिया दुर्घटनेसंदर्भातली अतिशय मोठी अपडेट हाती येते आणि ही जी दृश्य आहेत ती निश्चितच धडकी भरवणारी. काय नेमकं घडलं होतं सविस्तर?
ज्या दिवशी विमानाचा अपघात झाला, ज्या मेडिकल हॉस्टेलवरती हे विमान कोसळलं त्यावेळेस मोठा स्फोट झाल्याचं आपल्याला दिसून आलं. अख्खं संपूर्ण ते विमान आहे बेचिराग झालं होतं. त्याचबरोबर याच मेडिकल हॉस्टेलमधले अनेक जे डॉक्टर्स होते, विद्यार्थी होते, त्यांचा देखील मृत्यू झाल्याचं आपल्याला ही उघड झालं होतं. मात्र ज्यावेळेस हे विमान धडकलं त्यावेळेस हे दृश्य आपण पाहतोय Saam टीव्हीवरती आणि आपण पाहतोय की विद्यार्थी जे आहेत त्या हॉस्टेलमध्ये कसे आपला जीव वाचवण्यासाठी चौथ्या पाचव्या मजल्यावरून खाली उतरण्याचा प्रयत्न करतायत. इतकंच नव्हे तर त्या हॉस्टेलमध्ये ते राहत होते त्या हॉस्टेलमधले जे बेडशीट्स असतील, त्यांचे कपडे असतील, त्याचबरोबर खिडकीला लावणारे पडदे असतील, त्या सर्वांचा उपयोग करून ते खाली उतरत आहेत. कारण ज्या ठिकाणी विमान धडकलं होतं त्याची ही मागची बाजू आहे आणि पुढून उतरण्यासाठी म्हणजे ज्या गे-, एक्झिट गेट आहे तिथून जाण्याचा कोणताही मार्ग नव्हता. संपूर्ण हॉस्टेलमध्ये आगीचे लोळ आणि धुराचं, धूर पसरला होता. कसे बसे आपला जीव मुठीत घालून हे विद्यार्थी जे आहेत ते तिथून निसटून जाण्याचा प्रयत्न करत होते. इतकंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या अकोला जिल्ह्यातली एक विद्यार्थिनी देखील याच हॉस्टेलमध्ये शिकत होती, याच कॉलेजमध्ये शिकत होती आणि ती याच हॉस्टेलमध्ये राहत होती. तिने देखील आपली जी आपल्यावरती जी त्यावेळेची जी परिस्थिती आहे आग लागल्यानंतर कशा प्रकारे स्वतःचा जीव वाचवला याची देखील माहिती जी आहे ती तिने सांगितली होती. तिने आपल्या रूममध्ये असणारे जे बेडशीट्स आहेत, ब्लँकेट्स आहेत, ते आपल्या तोंडाभोवती गुंडाळून ते कशा प्रकारे तिथून निसटले, तिथून सुरक्षित बचाव केला स्वतःचा, याचं देखील तिने सविस्तर जी माहिती आहे ती सांगितली होती. मात्र आता ही त्याची ही दृश्य आपण स्पष्टपणे पाहू शकतो की चौथ्या तिसऱ्या चौथ्या मजल्यावरती असणारे विद्यार्थी जे आहे ते हॉस्टेलच्या बाल्कनीमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करतायत. जरी बाहेर आलो तर खाली उतरायचं कसं, कारण व-, खूप व-, उंची आहे जमिनीपासून, यांची रूम जी आहे ती खूप उंचावरती आहे, उतरायचं कसं हा प्रश्न देखील त्यांच्या समोर उपस्थित आहे. त्याचबरोबर तिथले जे सहकारी आहेत, त्यांचे मित्र आहेत, ते एकमेकांना साथ देऊन खाली उतरण्याचा प्रयत्न करत आहेत आणि प्रामुख्याने यातून बाहेर येण्याचा एकमेव मार्ग होता त्यांचा की तिथून जंप करण्याचा.
अगदीच विशाल, अगदी काही वेळासाठी थांबवतीये. पुन्हा आपण ही दृश्य बघूयात. नेमकं काय घडलं होतं ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. हॉस्टेलमधला हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी उड्या मारताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर या दरम्यान अचानक एअर इंडियाचं विमान या हॉस्टेलला धडकलं. हे सर्व मेडिकलचे विद्यार्थी होते, शिकाऊ डॉक्टर्स यांच्यामध्ये काही होते आणि हे विमान धडकल्यानंतर आपला जीव वाचवण्यासाठी त्यांची एक धडपड आपल्याला बघायला मिळते. विद्यार्थ्यांनी थेट चौथ्या पाचव्या मजल्यावरून उड्या मारण्याचाही प्रयत्न केलेला आहे किंवा समोर दिसतील तो कपडा किंवा दोरी, बेल्ट हे.